नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. kk coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ही आपल्यासाठी खूप खास असणार आहे. एका स्मारक शिक्क्याची, कॉपर निकेलच्या स्मारक शिक्क्याची माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहोत. ओरिजिनल माहिती खऱ्या किमती या स्लोगननुसार आपण महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे काम करतो आहोत. तर आपण नेहमी सुरुवातीला एक दोन कमेंट्स घेत असतो. तर त्या सुरुवातीची एक कमेंट्स आपल्याला आलेली आहे. आपलं प्रोत्साहन वाढवण्यासाठी उमेश चव्हाण म्हणतायत की छान माहिती, डिसेंबर महिन्यातील एक्झिबिशनचा ॲड्रेस सांगा. आपलं छान म्हणून त्यांनी आपलं जे प्रोत्साहन वाढवलं त्याबद्दल उमेश चव्हाण यांचं आपल्या kk coin collector चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि येत्या 19, 20, 21 डिसेंबरला सोनल हॉल कर्वेनगरला पुण्यामध्ये एक एक्झिबिशन आहे, त्या ठिकाणी आपण भेट देऊ शकता. दुसरी कमेंट आहे, नमस्ते सर, तुम्ही मदत करत आहात ती मोलाची आहे, असं म्हणतायत मधुकर सुतार. मधुकर सुतार हे आपले कंटिन्यू सबस्क्रायबर आहेत, कंटिन्यू आपले ते व्हिडिओ पाहत असतात आणि त्यांनी आपलं प्रोत्साहन वाढवण्यासाठी कमेंट दिलेले आहे. त्याबद्दल मधुकर सुतार यांचंही आपल्या kk coin कलेक्टरवरती मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर एक कमेंट्स आपण घेत असतो, तर ती कमेंट आहे आकाश इंगळे यांची. या ठिकाणी आपण पाहू शकतात त्यांनी आपल्याला कमेंट काय केली आहे ती मी वाचतोय. ते असं म्हणतायत की सर, तुम्ही एकच नंबर माहिती दिली पैशाची. सर मी बापू इंगळे, सर मला फोल्डर आणि नाणी ठेवायला अल्बम पाहिजे. तर बापू इंगळे यांना मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की धन्यवाद, फोल्डर व अल्बम एक्झिबिशनमध्ये मिळतील. त्यांनी आपलं प्रोत्साहन वाढवलं, आपल्या kk coin कलेक्टरला शुभेच्छा दिला, त्याबद्दल आकाश इंगळे किंवा त्यांना बापू इंगळे असं म्हणतात, त्यांचं आपल्या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्किप न करता पहा. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण ज्या नाण्याविषयी माहिती सांगणार आहोत त्याचं मिंट कोणतं आहे, साल कोणतं आहे आणि त्याचं व्हॅल्युएशन सध्याचं काय आहे हे आपण ह्या व्हिडिओमधून समजून घेऊया. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, एक कॅप्सूलमध्ये मी नाणं ठेवलेलं आहे. तर कॅप्सूलमध्ये जर पाहिलं तर आपल्याला क्लिअर दिसणार नाही, म्हणून मी हे नाणं बाहेर काढतो आहे. एक मिनिट.
कॉपर आणि निकेलचं हे जे नाणं आहे, खरं तर आता आपण बारकाईने जर पाहिलं तर चलनामध्ये नसलेलं, बाद झालेलं हे नाणं 50 पैशाचं कॉपर निकेलचं नाणं, याची जर एक बाजू आपण समजावून घेण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी आपल्याला देवनागरीमध्ये दिसत आहे भारत आणि पैसे असं लिहिलं आहे आणि या बाजूला इंडिया पैसे असं लिहिलेलं आहे. अशोक स्तंभ आणि त्या ठिकाणी खाली डिनॉमिनेशन 50 म्हणजे 50 पैशाचं हे नाणं, ही झाली याची पहिली बाजू. कॉपर निकेलचं हे जे नाणं आहे हे स्मारक शिक्क्यामध्ये मोडतं. याची दुसरी बाजू आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. कॅप्सूलमध्ये, फोल्डरमध्ये नाणे ठेवत जा असं मी नेहमी सांगतो, याचं कारण आहे त्याची कंडिशन पहा किती सुंदर आहे. या ठिकाणी आपण जर बारकाईनं पाहिलं थोडं झूम करून तर या ठिकाणी आपल्याला मजकूर दिसेल बघा, अधिक अन्न उगाव, देवनागरीमध्ये असं लिहिलंय अधिक अन्न उगाव आणि या ठिकाणी इंग्रजीमध्ये असं लिहिलंय grow more food, grow more food असा मजकूर असलेलं ही दुसरी बाजू. 1973 सालचं हे मुंबई मिंटचं नाणं आहे पहा, अतिशय सुंदर कंडिशन, UNC कंडिशनमधलं हे नाणं, 50 पैशाचं कॉपर निकेलमध्ये बनलेलं हे जे नाणं आहे, अशा सुस्थितीमध्ये असलेल्या नाण्यांची खरी किंमत आपल्याला मिळत असते आणि दिवसेंदिवस या किमती वाढत देखील जात असतात. म्हणून आपण ही नाणी फोल्डर आणि कॅप्सूलमध्ये अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने ठेवायची असतात. याची किंमत आपण पुस्तकामधूनही समजून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आपण पाहू शकतात ग्रो मोर फूड 1973ला हे बनलेलं नाणं आहे पहा, आणि याचं मेटल आहे धातू कॉपर आणि निकेल या दोन मिश्र धातूमध्ये बनलेलं हे नाणं. वजन आहे याचं 5 ग्रॅम, साईज आहे 24 mm आणि शेप म्हणजे गोलाकार आकाराचं हे जे नाणं आहे. याचं मिंटिंग जे आहे ते मिंट आहे बॉम्बे आणि कलकत्ता या दोन मिंटमध्ये हे 1973 साली हे नाणं बनलं होतं. मुंबई मिंटचं फाईन कंडिशनमधलं नाणं सध्याच्या कंडिशनला 10 रुपयाला विकतं, व्हेरी फाईनमध्ये 20 रुपयाला, एक्स्ट्रा फाईनमध्ये 50 रुपयाला आणि UNC कंडिशनमध्ये इथं 100 दिले, परंतु खरं तर हे इयर संपत आले 2025, जवळपास 150 रुपयाच्या आसपास या 50 पैशाची किंमत झालेली आहे. चलनातून बाद झालेल्या नाण्याची किंमत 150च्या आसपास UNC कंडिशनमध्ये. हेच जर नाणं कलकत्ता मिंटचं असेल तर फाईन कंडिशनमध्ये 10 रुपये, व्हेरी फाईनला 20 रुपये, एक्स्ट्रा फाईनमध्ये एक्स्ट्रीमली फाईनमध्ये मात्र 75 रुपयापर्यंत हे नाणं जाऊन पोहोचलंय आणि UNC कंडिशनमध्ये हे नाणं 125 इथं दिलंय, परंतु जवळपास 200 रुपयांच्या आसपास हे नाणं UNC कंडिशनमध्ये विकत आहे. आपण बारकाईने जर पाहिलं, हे अन्न अधिक अन्न उगाव ग्रो मोर फूड 1973 सालचं मुंबई मिंटचं हे जे नाणं आहे, कलकत्ता आणि मुंबई हे मिंटचं दोन्ही मिंटमधलं हे नाणं अतिशय काळजीपूर्वक आपण सांभाळून ठेवलं पाहिजे. UNC कंडिशनमध्ये ही नाणी विकतात आणि दिवसेंदिवस ह्या किमती वाढतच जात आहेत. मित्रांनो, ही मी माहिती देत असताना या माहिती व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये जर काही मनात शंका असतील, वेगळी माहिती तुमच्याकडे असेल तर मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. माझ्याकडून माहिती देत असताना छोट्या मोठ्या चुकाही देखील होत असतील, त्याही मला कमेंट्समध्ये सुचवत चला आणि अशा पद्धतीने चुकतो तोच शिकतो या उद्देशाने आपण माहिती सांगतो आहोत. महाराष्ट्रामध्ये प्रामाणिकपणे आपण बरेचसे फ्रॉड होण्यापासून वाचवलेले आहेत आणि डुप्लिकेट व्हिडिओ कृपया पाहू नका, कोणाला फसू नका आणि स्वतःही फसू नका, हीच मी ह्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला वारंवार विनंती करत आहे. मित्रांनो, 2 रुपये नाही मिळाले तरी चालतील, पण 2 रुपये जास्त कमवण्याच्या नादात कुणी कोणाला फसवायला नाही पाहिजे आणि आपण सुद्धा स्वतः नाही फसलं पाहिजे. याच्यासाठी चांगले चॅनलला फॉलो करा आणि आपल्या kk coin collector या चॅनलवरती.